नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत आहे. आपण आज याच्याकडे आले, आपल्याला टमाट्याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव, नमस्कार मित्रांनो, दत्तू विश्वनाथ काकडे, राहणार निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण टमाट्याची लागवड ही मे महिन्यामध्ये केली होती.
मे महिन्यामध्ये किती किती गुंठ्यात केली तुम्ही लागवड आता?
आपण हे म्हणजे आपलं हे कायमचं आहे, थोडं थोडं घेत असतो आपण यावर्षी.
कंपल्सरी.
हां, हे दहा गुंठ्याची लागवड आहे आपली.
हां, दहा गुंठ्याची किती कलमा लागल्या दहा गुंठ्यामध्ये?
या दोन हजार काड्या लागलेल्या आहे.
दोन हजार काड्या. एक काडी केवढ्याला भेटते एक कलम?
कलम काय एक रुपये तीस पैसे, चाळीस पैसे, हां क्वालिटीनुसार.
एक रुपये तीस पैसे चाळीस पैसे. मग याला लावल्याच्या नंतर हे तुम्ही पन्नी आतरली, लावायच्या आधी आतरली का लावायच्या नंतर?
नाही, आधी आथरलेली
मग या पन्नीचा काय फायदा होतो हे लावले पन्नी आतरल्याच नंतर?
नाही. पन्नीमुळं कसं आहे, बा जास्त बारीक असल्यामुळं कसं आहे, ते खाली टेकतं ना टमाटे, ते खराब होऊ लाग आणि मल्चिंगमुळं रोगराई कमी येते.
हां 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 कमी येते.
हम्म.
तर किती महिन्याची पीक आहे पुरा टमाट्याचं?
टमाटे पूर्ण तीन महिने लागतात.
मग याला तुम्ही ज्या जेव्हा हे लावले तेव्हा याला कोणतं कोणतं खत सोडले समजा, का काही एवढं खताच्या लागत नाही त्याला?
हम्म. खर्च केला तर भरपूर होतो, पण आपल्या हिशोबानं समजा करायचं ठरलं ते दहा सव्वीस पोटॅश वगैरे मिक्सचर करून डोस टाकून द्यायचा,
हा मग हां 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 यात
ड्रीप करायचं, मल्चिंग आतरून द्यायची.
याचा पहिला तोडा किती महिन्यात येतो तोडाला?
थोडं महिन्याचं नसतं राहते, बारा महिने पीक लागवडीला चालते.
हां,
हां,
याचं नाही, पण मग आता लावल्याच नंतर किती दिवसानंतर तोडायला चालत्या?
थोडा हा जवळपास अडीच महिन्याच्या नंतर समजा तीन महिन्यात पूर्ण पकतं ते, अडीच महिन्यात नंतर चालू होतं थोडा थोडा.
किती निघणार मग एवढे समजा तुम्ही लावले किती गुंठे लावले?
हे सरासरी दहा गुंठे लावलेलं आहे.
दहा गुंठ्यात किती निघत्या समजा?
दहा गुंठ्यात माझ्या हिशोबानं पाचशे ते सहाशे कॅरेट निघायला पाहिजे.
मग एक कॅरेट केवढ्याला जातं?
आता सध्याचा भाव चालू आहे आठशे ते नऊशे रुपये एक कॅरेटचा भाव
एक कॅरेटचा ज आता चालू आहे सध्या. मग तुम्हाला या दहा गुंठ्यात किती उत्पन्न निघले या टमाट्यापासून
सध्या चालू आहे. आपलं सरासरी या दहा गुंठ्यामध्ये दीड ते पावणे दोन लाख रुपये झालेले आहेत.
आता सध्या?
हो,
आणि अजून किती वेळेत चालेल नाही तरी?
आता हे म्हणजे टमाट्याचं कसं असतं, आता जेवढं गरमाट वातावरण असलं तर पंधरा ते वीस दिवसात त्याचं काम होऊन जातं समजा.
हा होऊन जातो.
हो, पण आता थंडीमुळे आहे ना, हे महिना दीड महिन्यापासून म्हणजे माल लागत राहतो.
हा हा म्हणजे तुमचं तोडणं चालू आहे.
हां, पिकत नाही, थंडीमुळे पिकत नाही.
किती तोडे झाले तुमचे मग आता?
हिचे दहा तोडे झालेले आहे अजून, दहा दहा अजून एक दोन तोडे निघाला पाहिजे माझ्या हिशोबानं.
पूर्ण दहा तोडे झाले. अजून किती तोड निघाल मग अजून? मग टमाटे समजा जर आपल्याला लागवड करायची समजा, तर कोणत्या प्रकारे आपण कशी कशी लागवड केली पाहिजे?
हम्म. हम्म.
समजा शेतकऱ्याला जर लागवड करायची ठरली समजा बाकी कोणाला बी, तर लागवड कोणत्या पद्धतीने केली पाहिजे?
हम्म. लागवड चार बाय चारवर बेड करायचे,
हा, आणि या- याच्यामध्ये किती अंतर ठेवायचं?
त्याच्यात सव्वा फुटाचं अंतर ठेवलं चालतं मध्ये, ड्रीपच्या मध्ये.
सव्वा फुटात.
हां,
अजून बाकी कस कस करते?
त्याला काय करायचं, पहिलं नागट करून घ्यायची, शेणखत वगैरे मिक्सचर रोटा गिटा मारून बेड मारायचे चार फुटावर.
हा हा हा
ते बघ ड्रीप आतरून घ्यायची,
हा
आणि वाटलं तर काही शेतकरी काय करतात, पहिला कलमा लावून घेतात, नंतर मल्चिंग करतात.
हा बरोबर. हा, मग त्याचा फायदा राहतो की याचा फायदा राहतो?
हां, दोन्हीचा फायदा आहे, पण मग काय करायला होतं, जास्त गरमट असल्यामुळे ना तर रोपाची मल्चिंग आधी जर करेल असली तर काळजी घ्यावं लागते.
हा हा काय तुम्ही मग आता हेच प्लॉट लावले का अजून बाजूला हे प्लॉट कोणचे नवीन एक एकर प्लॉट, त्याची कशी लागवड केली?
हां, नाही आता नवीन एक एकर लावलेला आहे ना आपण, हे बघा इकडे. हां, तिची पण लागवड बघू.
याची लागवड कशी केली? याची याची कवा लागवड केली तुम्ही कोणत्या
याला आता म्हणजे दहा दिवस झाले लागवड करून.
लावून? मग पुऱ्या कलमाशी लागल्या का?
हो हो, पूर्ण लागलेलं आहे.
मग आता उन्हाचे तापमान यायला काही होत नाही तापमानानं आता आता सध्या.
नाही, आता थंडीचे दिवस आहे ना, हां, आता त्याचा मल्चिंगचा काही विषय नाही, म्हणजे कलमा बसत नाही या दिवसात.
हा हा बरोबर.
कलमा बसते फक्त मेमध्ये.
हा, मे मेच्या नंतर मग तोवर याचा तोडा निघून जाणार आहे का?
हां, ह्यो आता आपला मार्चमध्ये थोडा माल निघेल.
तुम्ही एक एकर लावली गे, मग आता सध्या एक एकर लावायला किती खर्च आला तुम्हाला?
आता एक एकर लावले. सगळा खर्च म्हणलं तर कलमाला जवळपास आठ हजार रोप लागले.
हा
आठ हजार नऊ हजार रुपये समजा, एक रुपये तीस पैशानं आपल्याला रोप भेटले.
नाही, आता जवळ तुम्ही तोडत नाही समजा, तोवर पुरा खर्च किती होता याचा नागाट धरून समजा
हां, तसा खर्च म्हणलं तर एकरी साठ हजार रुपये खर्च आहे.
एकरी?
हां, आपला साधा साधा खर्च बरं काय.
हा साधा.
हां, बांबू, आता छन्या, तार,
मग याला तुम्हाला अजून बांबू ते सगळं नाही का
पूर्ण सेटअप नवीन आणणं याला.
पुरा नवीन डायरेक्ट?
हां,
मग हे जे तुम्ही नवीन आणले नंतर पुन्हा दुसऱ्या मालाला काम येते का दुसऱ्या?
नाही, आपण एकदा सेटअप आणलं ना ते आपलं पाच सहा वर्ष कामं येतं.
हा, एकदा आणल्याच नंतर.
हां,
आणि पन्नी आता ही पन्नी तुम्ही आता लिही ही नंतर हे टमाटे काढल्याच नंतर जमा करून घ्यायचं.
नाही नाही, आपण काय केलेलं आहे इथं आपल्या पहिल्यांदा सुरुवातीला मिरची होती.
हा, पहिली मिरची द्या आधी याच्यात.
हां, आधी मल्चिंगमध्ये मिरची लावलेली होती, ती मिरची उपटली आणि त्याच्यावरच आपण लागवड केलेली.
हा हा, मग तुमचा फायदा झाला समजा म्हणून केलं तुम्ही.
हां हां, खर्च वाचला आपला.
आणि इकडे कोण नाही केलं तुम्ही मग?
हे आपण काय केलं, जे मिरचीचं वावर होतं समजा अर्धा एकर, तेवढी मल्चिंग पहिली जुनी होती आणि ती बाकीचं समजा आता उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये थोडं धकून जातं.
हा हा हा,
हा, मग पाणी तर आता उन्हाळा दिवस म्हणल्यावर पाणी लागणारच आहे ना.
याला किती दिवसानंतर पाणी सोडला?
त्याला टप्प्याटप्प्याने पाणी सोडावं लागतं, तोपर्यंत लहान आहे, पंधरा मिनटं वीस मिनटं असं.
हा हा हा
जसं जसं आपलं झाड ग्रोथ कडं मोठं होईल तसं तसं पाणी जादा जावं.
हा, मग याच्यामध्ये किती अंतर ठेवले तुम्ही आता या दोन्ही झाडांमध्ये समजा?
हे आम्ही आता उन्हाळ्याच्या हिशोबानं एक फुटाचा अंतर ठेवलं.
हा, एक फुटाचं, बाकी काहीच
हां, चार बाय एकवर लावलं.
नाही. याला आता बाकी तुम्हाला अजून काय मेहनत?